दर्शको नमस्कार. दर्शको, राजमुद्राच्या सत्ता मुद्रा या विशेष सत्रामध्ये मी डॉक्टर सुजित येवलीकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दर्शको, रणधुमाळी दोन हजार चोवीस लोकसभा सुरू असून यवतमाळ, वाशिम, अकोला, हिंगोली, नांदेड नंतर आज आपण हिंगोली आज आपण परभणी येथे आलेलो आहोत. परभणीचे विद्यमान खासदार बंडू जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तर सर, एकीकडे भारतभरामध्ये आपण पाहिलं की पक्षांतर होत आहे. महाराष्ट्र ही महाराष्ट्रातही शिवसेनेला फूट पडली आणि बरेच नेते शिंदे गटामध्ये गेले. आपल्याकडे सत्तेची झालर आलेली असताना किंवा आपल्याला मागणी आली असताना आपण केंद्रात मंत्री पण होऊ शकला असतात आणि आज मोदीजीच्या मांडीला मांडी लावून बसला असतात, परंतु आपण तो निर्णय का घेतला नाही?
का घेतला नाही? आपण एका सुसंस्कृत पक्षाचे सदस्य आहोत. वारकरी संप्रदायाशी माझी नाळ आहे आणि चांगल्या वाईट परिणामाची जाणीव आहे आणि ज्याचं नीट मीठ खाल्ले त्याचं नीट करावं ही आपली संस्कृती, त्याप्रमाणे मी जागेवर आहे.
आपल्याला तशी ऑफर आली होती का?
अशा ऑफर सगळ्यालाच होत्या ना, का नवीन आहे कधी काही?
बरोबर आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला उमेदवारी मिळाली त्यासाठी आम्ही आपल्या स्टुडिओकडून आपलं स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण आता यावेळी कोणत्या मुद्दे घेऊन आपण जनतेमध्ये जाणार आहात?
आम्ही ह्यावेळी जनतेमध्ये मुद्दे घेऊन जाणार की ह्या परभणी जिल्ह्याचा विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी एखादा सोयाबीनवर प्रक्रिया करणारा मोसिकॉलसारखा मोठा उद्योग यावा, ह्या ठिकाणची एम I D C पुनर्जीवित व्हावी किंवा नवीन एम I D C प्रस्तावित केलेली आहे बुजळांबाबा बेळगावपासली, ती कार्यान्वित व्हावी. त्याचबरोबर आणखीन रेल्वेच्या बाबतीतला एक विषय आहे, पूर्णा रेल्वे जंक्शन आहे जुनं, तिथं रेल्वेचं हॉस्पिटल होतं, रेल्वेची शाळा होती, त्या ठिकाणी रेल्वेची दोन तीनशे एकर जागा आहे. त्या ठिकाणी एखादा इलेक्ट्रिक शेड जरी उभारलं रेल्वेनं तर त्या ठिकाणी या मराठवाड्यातल्या भागातल्या जेवढ्या काही ट्रेन आहेत त्या सगळ्या ट्रेनची तिथं देखभाल दुरुस्ती होऊ शकते आणि ह्या ठिकाणी एक चांगल्या पोटेन्शियल एक चार लोकांना रोजगारसुद्धा मिळू शकतो. ह्या मागची ही मुख्य भूमिका आहे.
बरं, भाजप सत्तेमध्ये आले तर संविधान बदलल्या जाईल असा काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा आरोप आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
बदलल्या जाईल म्हणजे काय, ते रोज बदलत नाहीत ना, रोज एक नियम, रोज एक कायदा, त्यांच्या मनात आला असं तसा हम करे सो कायदा चालूच आहे, त्यामुळे ते बदलते का नवल आहे काही, कधीही बदलू शकतात ते.
असे कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये केंद्र सरकार फेल गेलं आहे आपल्याला सांगता येईल?
असे बरेच मुद्दे आहेत ना, असे बरेच मुद्दे आहेत. कोणते फेल गेलेत ते सगळेच फेल आहेत. सुरुवातीचा मुद्दा होता की हम पाला धन लाएंगे, सगळ्याच्या खात्यात पंधरा लाख टाकू, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देऊ, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव देऊ, दोन हजार बावीसपर्यंत सगळ्याच्या घरा सगळ्याला घरकुलं देऊ, सगळ्याच्या घरामध्ये पाणी पाईपलाईन तुट्यानं देऊ, स्वच्छ पाणी देऊ. एक तरी पूर्तता झाली का सांगा?
सर, एकीकडे पेपर फुटी आपण पाहिली, बेरोजगारी पाहिली. बेरोजगारीचं स्तर मागच्या सत्तर वर्षातील आता सर्वात जास्त उच्च स्तरावर आहे आणि स्वच्छ भारत योजनेमध्ये जे काही साठ हजार कोटीचं बजेट होतं दोन हजार वीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये बहात्तर हजार कोटीचं होतं. एवढं बजेट दिल्यानंतरही जगातले टॉप बेचाळीस जे दूषित शहर आहेत ते भारतामध्ये आढळलेले आहेत. तर यावर आपलं काय मत आहे?
आता ह्यावेळेस कसं आहे, ती यंत्रणाखाली काम करणारी कोणती आहे, सरकार त्या विभागामार्फत ह्यांच्याकडून काम करून घेताना तेवढी तत्परता दाखवते का? मला वाटते आणखीनही ते प्रकरण डिले आहे, कुठेही त्याची प्रगती नाही आहे, काम पूर्ण नाही आहे. या अर्थी त्या विभागाचं फेल्युअर आहे, त्या विभागातल्या मंत्र्याचं फेल्युअर आहे किंवा या देशाचा पंतप्रधानाचं फेल्युअर म्हणावं लागेल. मोदी की गॅरंटी, काही की गॅरंटी, यहाँ के लोगों को पानी अभी तक नहीं मिल रहा, ये गॅरंटी है क्या?
मोदीजी एकीकडे विकासाच्या कामावर मतं मागत आहेत, परंतु उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, आपल्या बाजूचा तेलंगणा आहे, आंध्र आहे, अशा अनेक ठिकाणी फोडाफोडी चालू आहे आणि जवळपास त्यांनी जे तीनशे उमेदवार दिले त्यातले दीडशे उमेदवार हे आयात आहेत. मग अच्छे दिन आले असतील किंवा मोदीची जर लाट चालू असेल तर हे बाहेरून आयात उमेदवार का आणले जात आहेत?
मोदीजीची लाट आहे असं कोण म्हणलं तुम्हाला? यावेळेस मोदीजीची लाट नाही आहे, ह्या मोदीजीच्या विरोधातली लाट आहे. कारण सगळे लोक ह्या यांच्यामध्ये कारभारामुळं वैतागलेले आहेत. जी एस टीच्या माध्यमातून, income tax, C B I, E D ह्या स्थानिक संस्थाच्या माध्यमातून लोकांना टार्गेट करणे, त्यांना हॅरॅसमेंट करणे, बच्चे सो जा नहीं तो गब्बर सिंग आ जाएगा, शोलेमध्ये डायलॉग होता तसा आहे यांचा, तू इधर आ जा नहीं तो ई डी में अंदर ते उठा देंगे, असं चल रहा है इनका.
मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात प्रचंड गाजला. त्यावेळी आंतरवेली सराटी येथे लाठीचार्ज झाला, महिलांना आणि मुलांनाही मारहाण झाली. त्यानंतर शेंडगे ओबीसीचे नेते उपोषणासाठी नागपूरला बसले होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की बाबा भाजपाचा डी एन ए हा ओबीसी आहे, माझ्या हयातीमध्ये मी मराठा आरक्षण ओबीसी ते देणार नाही. आणि ठरल्याप्रमाणे तसंच झालं. सगळे सोयऱ्यांचा जो परिपत्रक आपल्याला वाशी येथे मिळालं होतं त्याच्या विरुद्ध विधिमंडळामध्ये मात्र दहा टक्के एक वेगळंच आरक्षण देण्यात आलं आहे. तर फडणवीसांनी त्यांचा शब्द पाळला आहे. तर जरांगेची भूमिकावर आपलं काय मत आहे?
आता जरांगे पाटलाची भूमिका ही योग्य आहे का अयोग्य आहे ही येणारा काळ ठरवील. परंतु त्यांनी मागणी केलेली काही चुकीची नाही आहे. ओबीसीतून आरक्षण द्या हे म्हणणं त्यांचं काही गैर आहे का? कारण शेवटी उपेक्षित समाजाला न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. जेवढा ओबीसी समाजामध्ये गरिबी आहे तिच्या तुलनेनं ओपनमधल्या लोकांमध्ये खूप मोठी गरिबी आहे. पण इथं काय होतं की आरक्षणाचा लाभ हा श्रीमंतच घेतो, इथं जातीवर आधारित आरक्षण नसलं पाहिजे, ते त्याच्या आर्थिक निकषावर असलं पाहिजे. आर्थिक निकषावर आरक्षण जर लागू झालं तर बऱ्याचशा लोकांना त्यातला फायदा होऊ शकतो. पण जातीवर म्हणलं की उठलं की मी ठेर ना, माझा परिवार, मी, माझ्या पूर्वी पूर्वज, उद्याची होणारी भावी पिढी, ह्यांच्यासाठीच का? जे लांब पडले ते लांबच.
आपण परभणीचा बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व करत आहात. अ, परभणीमध्ये अजून कुठले विकास कामं होऊ शकतात किंवा जे भविष्यामध्ये आपलं विजन आहे?
सांगितलं तुम्हाला मी आत्ता
बरं, शेवटी आपल्या
की या, या ठिकाणी मोसिकॉलचा विषय असेल, क्रीडा संकुल आमच्या इथं बालेवाडीच्या धरती क्रीडा संकुलाचा विषय असेल, त्यानंतर आणखी दुसरा एक तुम्हाला सांगितलं मी त्या एम I D सीचा विषय असेल.
हं, हं.
ह्या ठिकाणी आम्ही दोन मेडिकल कॉलेज सुरू केलेत गेल्या वर्षी, एक नाही दोन, ॲट ए टाईम दोन्ही, गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट.
हं, हं.
सत्तर तीसचा शासकीय वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेचा विषय होता, तो बा देशामध्ये कुठेही लागू नसताना आपल्या इथं ते टार्गेट होतं. उद्धवजीच्या निदर्शनास आणून आम्ही ते अट शिथिल केली. आज मुलं आमचे एक्सेस दीड दीडशे दोन दोनशे मुलं एक्स्ट्रा रेग्युलरपेक्षा जास्त मेडिकल लागतात. याच्यापेक्षा कोणती उपलब्धी असू शकते आणखी?
मागे काही महिन्याखाली वंदे भारत एक्सप्रेस आपल्याला येताना पाहिली आणि त्याच्यामध्ये दानवे साहेबांनी म्हणलं की यामुळे मराठ्या म मराठवाड्यातील जनतेला फायदा होईल, परंतु ती जालन्यापर्यंतच आहे. मराठवाडा तसा पाहिला तर पुढे नांदेड आहे, किनवटपर्यंत आहे, नांदेडपर्यंत आहे, म्हणजे पुढे अजून अडीचशे किलोमीटर ती रेल्वे जाऊ शकते. मराठवाडा तिथपर्यंत आहे. यावर आपलं काय मत आहे?
ते फक्त ते इलेक्शन स्टंट होता. वास्तविक नवीन देवगिरी दोन गाड्या सोडल्या म्हणून सांगितलं, ते जुन्याच गाड्या दिल्या, तिकडल्या बंद केल्या इकडे दिल्या. आणि आता ही जनशताब्दी जी आहे ती वास्तविकता नांदेडपासून निघायला पाहिजे, जेणेकरून ती मुंबईला कनेक्टिंग होऊ शकते.
हं.
पण त्यांनी जालन्यापुरतं मर्यादित ठेवलं इलेक्शन डोळ्यासमोर, आपल्या आपल्या विभागात मी हे चालू केलं आहे दाखवायला, मग तुमच्याकडेच का बरं, इकडे का नको?
हं, हं.
आम्ही त्यावेळेसही मागणी केली की बाबा जशी जालन्याहून सुरू करताय तशी परभणीतून सुरू करा, पूर्णेहून करा, नांदेडहून करा, कुठून जरी झाले तरी लाभ आम्हाला परभणीकरांना मिळणारच आहे. अशा स्वरूपाची मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आहे.
आपण उमेदवार म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहात. भविष्यकाळामध्ये महाविकास विकास आघाडीच्या कोणत्या मोठ्या सभा होणार आहेत?
सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची उद्या सभा आहे संध्याकाळी आणि तीच आखरी सभा असेल.
बरं, अ, पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये प्रचार कसा चालला आहे आणि भविष्यामध्ये अजून किती ठिकाणी प्रचार शिल्लक आहे?
चालेल, शिल्लक आहे आता दीड हजार गाव आहेत, कुठं कुठं जाणार आहे माणूस? जेवढं शक्य आहे तेवढं जाण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. लोकांपर्यंत संदेश पोहोचवला आहे. आमचे पदाधिकारी प्रत्येक गावागावात घराघरात पोहोचले, त्यामुळे प्रचाराला तशी गती आहे.
महायुतीचे जे उमेदवार आहेत परभणीमध्ये, आयात उमेदवार आहेत आणि ते इथं परभणीमध्ये निवडणूक लढणार आहेत, तर आपल्याला ही निवडणूक सोपी जाणार आहे का अवघड राहील?
आता कळलं आता मतदाराचा कल कशा पद्धतीचा आहे त्याप्रमाणे कळेल आपल्याला.
परंतु मला तर वाटतं की निवडणुकीचा कल बऱ्यापैकी आपल्या बाजूने आहे, कारण लोकांची मानसिकता ह्या सरकारविरोधी आहे. सरकारच्या शेत शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, त्याचं उत्पन्न दुप्पट नाही, कुठला आर्थिक निकष नाही, सगळ्या आघाड्यावर सरकार फेल झाले आणि शेतकऱ्यालाच नाही तर नोकरदारालासुद्धा वेठीस धरले, म्हणून लोक या ठिकाणी ह्या सरकारच्या विरोधात आहे. क्या लागणे का?
अ, सर, जाता जाता अ, आपण एक मतदार राजांना अ, जे की पूर्ण मराठवाड्यात आपल्याला पाहणार आहे, आपण एक उमेदवार या नात्याने काय आव्हान करू शकता?
उमेदवार या नात्याने मी सर्व मतदारांना एवढंच विनंती करीन की आपण कुठलाही मनात संकोच न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, जे संविधान आहे त्याची रक्षा करणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि क कर्तव्याचा भाग म्हणून येणाऱ्या सव्वीस चार दोन हजार चोवीसला सगळं मतदारांनी भरभरून असं मतदान करावं, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये एवढी ह्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस मशाल चिन्हाची धगधगती आग बाहेर निघेल तेव्हा भाजपला कळेल की आपण केली ही मोठी घोडचूक आहे. उद्या
उद्या जी सभा होणार आहे उद्धव ठाकरेंची, त्याबद्दल आपली काय तयारी आहे आणि कशी सभा होणार आहे?
आमची तयारी जोरात चालू आहे. उद्या दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची या ठिकाणी स्टेडियमवर मोठी सभा होणार आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद उद्धव साहेबांना लोकांचा आहे आणि म्हणून उद्याच्या सव्वीसला लोकशाहीतलं पवित्र दान मतदान करण्यासाठी सर्व लोकांनी सज्ज राहावं आणि या ठिकाणी भारत आपला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला ह्या ठिकाणी प्रचंड बहुमताने मशालच्या चिन्हासमोरचं बटन दाबून निवडून द्यावं ही विनंती.
तर दर्शको, हे हे होते अ, बंडू जाधव, ज्यांनी आता लोकसभेच्या उमेदवारीचं रणशिंग फुकलेलं आहे. सव्वीस तारखेला निवडणूक होणार आहे. पाच जूनला आपल्याला कळेल की या मतदारसंघात काय होणार आहे. इथेच मी आपली रजा घेतो. कुठेही जाऊ जाऊ नका, बघत राहा फक्त आणि फक्त Rajmudra News Live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.